नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे जम्बो हरभरा.